श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे महानवमी. मग आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर तो बघा आपल्याला वेळात वेळ काढून करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आता महानवमी म्हणजे बघा, नवरात्रीत देवीच्या विविध आपण रूपांची पूजा करतो. मग महानवमी या नवरात्रीच्या शेवटी येणारी एक तिथी आहे आणि महत्त्वाची आहे. जशी अष्टमी, सप्तमी, त्याचप्रमाणे नवमी. या दिवशी देवीचा म्हणजे आपण उपवास करतो, तसेच कन्यापूजन असते, देवीची ओटी भरतात. आणि या दिवशी बघा, नवरात्र हा केवळ एक उत्सव नसून तो आत्मशुद्धी, देवी शक्तीची आराधना, उपासनेचा काळ आहे आणि त्याचसाठी महानवमीचे देखील एक विशेष महत्त्व आहे. आता महानवमी हा नवरात्रीचा एक महत्त्वाचा दिवस आहे. देवी शक्तीच्या विविध रूपांची आपण पूजा करतो, त्याचप्रमाणे महानवमीच्या दिवशी देखील आपण देवीची पूजा करतो. तर आता उद्या आहे बघा महानवमी. मग उद्या देखील बघा शुभ रंग आहे जांभळा. उद्या आपल्याला सिद्धिदात्री देवीचे पूजन करायचे आहे. मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रे नमः. उद्याचा नैवेद्य पांढऱ्या तिळापासून बनवलेला तुम्ही कोणताही एक पदार्थ दाखवू शकतात. आणि उद्याची जी माळ आपल्याला घालायची आहे देवीला, ती लिंबांपासून आपल्याला माळ बनवायची आहे. मग 5 लिंबाची बनवा, 11 लिंबाची बनवा, त्या पद्धतीने माळ बनवून आपल्याला ती देवीला घालायची आहे. तर बघा, आता आपल्याला उद्या एक उपाय करायचा आहे. आता पटकन तुम्हाला उपाय सांगते, तो म्हणजे आपल्याला गोकर्णीचं फूल अगदी सकाळीच आपल्या घरामध्ये आणायचं आहे. बघा, अगदी उद्या ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडी तुरटी टाकून आंघोळ करा, जेणेकरून आपल्यातील नकारात्मकता, दारिद्र्य कायमचे दूर होईल. त्यानंतर आपली दररोजची देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला जिथे कुठे समजा गोकर्णीचं फूल उपलब्ध होईल तिथून गोकर्णीचं फूल घरी आणण्याचा प्रयत्न करा. आता गोकर्णीचं फुलाचं बघा महत्त्व आहे. गोकर्णीचं फूल हे महादेव, विष्णू, शनिदेव, दुर्गादेवी यांच्या पूजेमध्ये वापरले जाते. आणि गोकर्णीचं फूल जिथे समजा तुमच्या घरी जर नसेल झाड, तुम्हाला लावणं शक्य होत असेल तर तुम्ही नक्कीच एक छोटंसं रोपटं लावा. गोकर्णीचं फूल म्हणजे रोप ज्या ठिकाणी आहे तिथे देवी लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. त्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदते. आता गोकर्णीचं फूल हे अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता, असे देखील या फुलाचे नाव आहेत. म्हणून आपल्याला बघा आता उद्या गोकर्णीचं फूल आणायचं आहे. आपण देवघरामध्ये हे फूल आणल्यानंतर एक दिवा लावून घ्यायचा आहे. गोकर्णीच्या फुलाला हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करायचे आहेत. मग तुमच्या देवघरामध्ये किंवा घट बसवला असेल तिथे आपल्याला हे फूल ठेवून द्यायचं आहे. मग देवीची मूर्ती, फोटो, टाक किंवा घट, आता समजा हे काहीच नाही तर अगदी आपल्या देवघरामध्ये तुम्ही हे फूल ठेवून द्या. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे जी फूल आहे याची एक पोटली बनवायची आहे. यासोबत अक्षदा देखील थोड्याशा ठेवलेल्या आहेत आपण आणि ती आपल्याला आपल्या मेन जो दरवाजा आहे त्याच्यावरती बांधायची आहे उजव्या साईडला आतल्या बाजूने. कारण की आपल्या घरामध्ये बघा कसलीच वाईट शक्ती जी आहे ती प्रवेश करणार नाही, घरात नकारात्मकता राहणार नाही, घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतच राहील, माता लक्ष्मी कायमस्वरूपी घरामध्ये निवास करेल, असं ह्या फुलाचं महत्त्व आहे. त्यामुळे बघा तुम्ही उद्या नवमीला सकाळी संध्याकाळी कधीही हे गोकर्णीचं फूल घरामध्ये आणण्याचा प्रयत्न करा आणि या पद्धतीने पूजा करा. बघा तुमच्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे ते कायमचे दूर होईल आणि हाती घेतलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोकर्णीचे फूल म्हणजे अगदी तुम्ही निळ्या किंवा पांढऱ्या रंगाचं जरी आणलं का तरी देखील चालेल. बघा असं काही नाही की आम्हाला पांढरंच मिळालं मग निळं नाही मिळालं, तर असं काही नाही. तुम्हाला दोन्ही रंगापैकी कोणतंही एक जरी तुम्ही फूल घरी आणलं तरी देखील चालेल. मात्र घरी फूल आणा, त्याची पूजा करा आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्याला हे जे फूल आहे ते उचलून आपल्याला आपल्या दरवाजाच्या समोर बांधायचं आहे. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.